शकुंतला दुष्यंताकडे गेली असता तिने दरबारात राजाला सांगितले की हा देवतुल्य कुमार तुमचा पुत्र आहे. आपण मला वचन दिल्याप्रमाणे त्याला युवराज्यपदाचा अभिषेक करावा. राजाला सर्व प्रकार आठवत होता, तरी तो म्हणाला, हे दुष्ट तापसी, तू कोण आहे हे मी जाणत नाही, मला मुळीच आठवत नाही. तू येथून निघून जा. हे ऐकताच क्रोधाने थरथरणाऱ्या शकुंतलेने आपल्या सर्व भावनांवर नियंत्रण ठेवले, परंतु अत्यंत कठोर शब्दात तिने राजाची निर्भर्त्सना केली. ती म्हणाली, मानसिक दुःखांनी आणि शारीरिक व्याधींनी व्याकुळ झालेली माणसे सूर्याच्या प्रखर तापाने पोळल्यावर निर्झरामुळे संतुष्ट व्हावे त्याप्रमाणे पत्नीमुळे उल्हासित होतात. रतीसुख, प्रीतिसुख आणि धर्माचरण या तीनही गोष्टी पत्नीवरच अवलंबून असतात. तुमच्या मायेचा भुकेला तुमचा पुत्र तुमच्या दारात आला असताना तुम्ही त्याचा अव्हेर करता आहात. क्षुद्र मुंग्या सुद्धा आपल्या अंड्यांचे जतन करतात, त्यांचा विध्वंस करत नाहीत. मलिन कपड्यात धावत येणाऱ्या पुत्राला उचलून घेऊन त्याच्या मस्तकाचे अवघ्राण करण्यात पिता धन्यता मानतो. स्पर्श सुख प्राप्त करून देणाऱ्यांमध्ये पुत्र सर्वश्रेष्ठ आहे. तिने अनेक दाखले देऊन दुष्यंताचे मन वळवण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु तरीही तो ऐकेना. तिच्या सहनशक्तीचा कडेलोट झाल्यानंतर ती म्हणाली, पूर्वी स्वतः बोललेल्या शब्दांवर तुझाच विश्वास नसेल तर ही पहा, मी निघाले. दुष्यंता, तुझ्या खेरीज देखील हा माझा पुत्र पर्वत श्रेष्ठांनी भूषित झालेल्या आणि चारही दिशांनी समुद्राने वेष्टिलेल्या पृथ्वीचे रक्षण करील. कसला आत्मविश्वास आणि कसला पुत्र पराक्रमावर विश्वास! येशील तर तुझ्याबरोबर, ना येशील तर तुझ्याशिवाय. शकुंतला वळली आणि आश्रमाच्या दिशेने ती निघाली. त्याने शकुंतलेला थांबवले. मी तुझी क्षमा मागतो. दुष्यंताने शकुंतलेच्या पुत्राचे नाव भरत ठेवले. भरत. तो चक्रवर्ती सम्राट बनला. त्याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भारत झाले.